महर्षी आनंद सेवा भक्ती प्रतिष्ठानचे दोन हजार पंचवीस चे महर्षी आनंद सेवा पुरस्कार जाहीर. जैनम जैन, जैवी जीविका जैन, निर्मलाजी छाजेड पुरस्काराचे मानकरी. आनंद शिष्यरत्न प्रवचन भास्कर परमपूज्य प्रशांत ऋषीजी महाराज मसा यांच्या प्रेरणेने स्थापन झालेल्या महर्षी आनंद सेवा भक्ती प्रतिष्ठानचे ह्या वर्षीच्या पुरस्काराची घोषणा प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर अशोक कुमार पगारिया यांनी नुकतीच दापोडी जैन स्थानकामध्ये धर्मसभेमध्ये केली आहे. दुबई येथील नवयुवक जैनम जैन याला जैन युवा प्रेरणा महर्षी आनंद सेवा पुरस्कार, जीविका जैन हिला जैन आगम आध्यात्मिक महर्षी आनंद सेवा पुरस्कार आणि निर्मलाताई चंद्रकांतजी छाजेड यांना समाजसेवा क्षेत्रातील महर्षी आनंद सेवा पुरस्कार जाहीर झाला, अशी माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर अशोक कुमार पगारिया यांनी दिली आहे. सदर पुरस्कार परमपूज्य प्रशांत ऋषीजी महाराज साहेब आणि परमपूज्य विजय स्मिताजी महाराज साहेब यांच्या दीक्षा निमित्ताने आयोजित करण्यात आले. कार्यक्रमात दिनांक दोन नोव्हेंबर रविवार रोजी संस्थेच्या पदाधिकारी व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार आहे. दापोडी श्री संघाचे कार्याध्यक्ष दिलीप भन्साळी तसेच इतर संघाचे अध्यक्ष श्रेयश पगारिया, राजेंद्र कर्णावट, अशोक पगारिया, रमणलाल शिंगवी, रवींद्र बलाई, विलास मुथा आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. Jajwaly news संपादक किशोरभाई भंडारी, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.